युती आणि आघाडी सरकारमध्ये मंत्री राहिलेले, काँग्रेसमध्ये असताना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असणारे, परंतु दरम्यानच्या काळात राजकीय समीकरणे बदलल्यामुळे भाजपात गेलेले राज्याचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील यांच्या पक्षांतराच्या चर्चांनी जोर धरला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंदापूरची जागा विद्यमान आमदार दत्ता भरणे यांनाच जाणार असल्याने हर्षवर्धन पाटील यांनी महायुतीत उमेदवारी मिळणार नाही हे जवळपास निश्चित झाल्याने त्यांनी आपला मार्ग आखायला सुरुवात केली. हर्षवर्धन पाटील लवकरच sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली rashtrawadi काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा आहेत. महायुतीमध्ये अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीची एंट्री झाल्यापासून राज्यातील राजकीय समीकरणे पूर्णपणे पलटून गेली. त्यामुळे विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या महायुतीमधील नेत्यांमध्ये प्रचंड स्पर्धा आहे. विद्यमान आमदारालाच तिकीट द्यायचे हा महायुतीचा नियम ठरला असल्याने तेथील अन्य पक्षांच्या नेत्यांनी हालचाली सुरू केल्या. कोल्हापूरच्या कागलमध्ये हसन मुश्रीफ विद्यमान आमदार असल्याने तेथे समरजित सिंह घाटगे यांना विधानसभा निवडणूक लढविण्यास संधी मिळणार नव्हती. त्याचमुळे त्यांनी तुतारी फुंकण्याचा निर्णय घेतला. अगदी तसाच निर्णय हर्षवर्धन पाटील घेण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हर्षवर्धन पाटील हे राज्यातील ज्येष्ठ नेते. 1995 सालच्या सेना भाजप युतीच्या सरकारमध्ये ते मंत्री होते. 1999 पासून 2014पर्यंत त्यांनी इंदापूरचे प्रतिनिधित्व केले. दरम्यानच्या आघाडी सरकारच्या काळात त्यांनी महत्त्वाची मंत्रिपदे भूषवली, परंतु आघाडीमधूनच इंदापुरात त्यांना आव्हान दिले जायचे. अजित पवार यांचे निकटवर्तीय माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दत्ता भरणे यांना दादांनी बळ दिले. 2014च्या विधानसभा निवडणुकीत सगळे पक्ष वेगवेगळे लढल्याने राष्ट्रवादीचे उमेदवार दत्ता भरणे यांनी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर उभे असलेल्या हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केला. पुढे 2019ला आघाडीत विद्यमान आमदार म्हणून भरणे यांनाच तिकीट देण्याचे संकेत आघाडीतील नेत्यांनी दिले. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांनी भाजपाची वाट धरली. दरम्यान हर्षवर्धन पाटील यांनी भाजपामधील 5 वर्षे बऱ्यापैकी शांततेत घालवले. काँग्रेसमध्ये असताना त्यांचा रुबाब असायचा, मात्र भाजपमध्ये गेल्यावर ते बातम्यांमधून बाहेर फेकले गेले. एवढे कमी म्हणून की काय, अजितदादांच्या महायुतीतील एंट्रीने पुन्हा विद्यमान आमदार म्हणून भरणे यांनाच तिकीट मिळणार असल्याचे जवळपास निश्चित झाल्याने त्यांची अधिक घुसमट झाली. त्याचमुळे त्यांनी sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली rashtrawadi काँग्रेसमध्ये प्रवेश करून भरणे यांच्याशी दोन करण्याचा निर्णय घेतल्याचे कळत आहे.